श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आज सांगणार आहे गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाच्या नित्य पठणाचे फायदे सांगणार आहे. बऱ्याचदा आपल्या गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचायला सांगितला जातो, पण गुरुचरित्रातील 51 अध्यायामध्ये 14व्या अध्यायाला विशेष महत्त्व का प्राप्त झाले आहे आणि 14वा अध्याय वाचल्याने आपली कोणत्या संकटापासून सुटका होते आणि त्याची काय फलप्राप्ती आपल्याला होते ते या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाला विशेष महत्त्व का आहे? गुरुचरित्रातील 14वा अध्याय हा मेरुदंडाचा अध्याय म्हणून संबोधला जातो, ज्यात श्री नृसिंह सरस्वतींनी यांचे परमशिष्य सायंदेव यांच्यावर श्री गुरूंनी केलेल्या विशेष कृपेचे चित्रण केले आहे. क्रूर यवना शासन या नावाने हा अध्याय ओळखला जातो. सायंदेवाने गुरुचरणाशी एकरूप होऊन वंशपरंपरागत अढळ भक्ती सांगितली आणि क्रूर यवनापासून सायंदेवाचे प्राण वाचवून श्री नृसिंह सरस्वतींनी अभय देऊन वंशपरंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन देखील दिले. गुरुचरित्राचे रचनाकार श्री सरस्वती गंगाधर हे याच सायंदेवाचे वंशज. गुरुचरित्रातील 14व्या अध्यायात आपल्या पूर्वजांच्या गुरुभक्तीचे वर्णन सरस्वती गंगाधर यांनी केले, ज्याला सद्गुरू श्री नृसिंह सरस्वतींनी यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त आहे. तुझे पूर्वज आणि परमभक्त सायंदेवाचे चरित्रपठण वा श्रवण केल्याने भक्तांच्या इच्छित सर्व मनोकामना पूर्ण होतील असे सरस्वती गंगाधर यांना दृष्टांकित होऊन वचन सद्गुरूंनी दिले. म्हणून या अध्यायाला जनसामान्यात विशेष महत्त्व प्राप्त झाले. हा सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती यांचा आशीर्वादच म्हणावा लागेल. श्री गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचे फायदे. गुरुचरित्रातील एकूण 52 अध्याय असून यात सरस्वती गंगाधर यांनी दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या जीवनलीला आणि शिकवणीचे विस्तृत वर्णन केले आहे. तसेच भक्तांना श्री गुरुचरित्र गुरूंचे आलेले वेगवेगळे चमत्कारिक अनुभव ही आपल्याला वाचायला मिळतात. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाचे विशेष असे महत्त्व आहे, ज्यामुळे जीवनातील संकटांचा नाश होऊन सद्गुरुकृपेने आपल्या जीवनाच्या या महासागरातून सहज विहार करू शकतो आणि त्याचा आनंदही घेऊ शकतो. गुरु आशीर्वादाने 14व्या अध्यायातील प्रत्येक ओळीला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे, ज्यामुळे 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाने अनेक प्रकारचे गुरुकृपा आपल्यावर होते. या अध्यायातील सुरुवात सद्गुरू दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या दिव्य स्वरूप वर्णनाचे होते. ते स्वरूप खरंच माननीय आकलनाच्या पलीकडे आहे, अमर्याद आणि अनंत आहे. ते पठण किंवा श्रवण करताना सद्गुरूंच्या स्वरूपात लागलेले ध्यान आपल्याला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्ष प्रदान करते.
त्यासोबतच श्री गुरु नृसिंह सरस्वतीच्या विविध पूजाविधीचे वर्णन, श्रवण आणि पठण करणाऱ्या व्यक्तीला भौतिक समृद्धी आणि उत्तुंग यशाची प्राप्ती देखील होते. ज्याप्रमाणे श्रीगुरूंनी सायंदेवावर वरदहस्त ठेवून त्याच्या संकटाचे निवारण केले, फलप्राप्ती दिली, श्रीगुरूंनी ही कथा श्रवण आणि पठण करणाऱ्यांना देऊन त्यांचे इच्छित सर्व कार्य पूर्ण करण्याचे वचन देखील दिले. आपण जेव्हा यांच्या भक्तिमय अवस्थेत श्रीगुरूंना पूर्ण शरण जाऊन श्री गुरुचरित्राचे श्रवण अथवा पठण करतो तेव्हा नक्कीच आपल्या आत्मग्लानीतून दूर होऊन आत्मज्ञानाची प्राप्ती होते आणि श्रीगुरूंचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपल्या येणाऱ्या अडथळ्यांवर मात करू शकतो आणि व्यवसाय, शिक्षण आणि वैयक्तिक संबंधासह जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये यश मिळू शकतो. श्री गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाचे अजून एक फायदे आहेत. जीवन जगताना आणि जीवनातील ध्येय गाठताना आपल्याला बरेचदा संकटांचा सामना करावा लागतो. आयुष्यात आपण आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक, शारीरिक या अशा दुःखांना सामोरे जात असतो. संकटातून, दुःखातून बाहेर येण्याचा मार्ग सापडत नाही. नैराश्याने ग्रस्त होऊन आपण स्वतःला विनाशाकडे घेऊन जातो. अशा वेळेस श्रीगुरूंची आस धरावी. ज्याप्रमाणे सायंदेव गुरुस्मरणाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आला, त्याच रीतीने आपणही आपल्या जीवनातील दुःखातून बाहेर येऊ शकतो आणि आपल्याला मार्ग मिळू शकतो. श्री गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचे पठण केल्याने काय फलप्राप्ती होते, श्री गुरूंची आपल्यावर कशी कृपा होते ते पण पाहूया. शत्रुभयापासून संरक्षण होते. गुरुचरित्राच्या 14व्या अध्याय नित्यपठण केल्याने शत्रुभय उरत नाही. आपल्या शत्रूपासून आपल्याला धोका असेल तर गुरुकृपेने नक्कीच आपले शत्रू आपल्याला हानी पोहोचू शकणार नाहीत. नकारात्मक विचारांपासून मुक्तता. आपल्या नकारात्मक विचारांमुळे आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात. जर आपण नित्य 14व्या अध्यायाचे पठण करत असू तर नक्कीच अशा नकारात्मक विचारातून सुटका होऊन सकारात्मक विचाराशी जोडले जाऊ शकतो. तसेच मित्रांनो, प्रेम आणि नातेसंबंधामध्ये यश. जर आपल्या नातेसंबंधात कटुता असेल किंवा प्रेम प्रकरणात यश येत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाने आपल्या नातेसंबंधात मधुरता येऊन आपल्याला सौख्याची आणि आनंदाची देखील प्राप्ती होते. तसेच मित्रांनो, व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती. आपल्या व्यवसायात आणि नोकरीत अडचणी येत असतील, नोकरी लागत नसेल तर 14व्या अध्यायाचे नित्यपठण अवश्य करा, नक्की फलप्राप्ती होईल. कायदेशीर विवादांपासून संरक्षण. जर आपण कोर्ट कचेरीतील विवादांमध्ये गुरफटून गेले आहात आणि मानसिक त्रासातून जात असाल तर गुरुचरित्रातील 14व्या अध्यायासोबत नित्य श्री गुरूंचे स्मरण करावे, लवकरच यश प्राप्ती होईल. ग्रहांच्या प्रभावापासून संरक्षण. आपण जर ग्रहांच्या दृष्टचक्रात अडकलेलो असाल, आपली गृहस्थिती जर खराबच असेल आणि आपल्या कुंडलीत अशुभ फळ देणारे असेल, त्यांनी गुरुचरित्रातील 14वा अध्याय नित्यपठण नक्कीच करावा. तणावातून मुक्तता. आपण तणावग्रस्त असाल, कोणत्या काळजीने आपल्याला पोखरून काढलेलं असेल, तर अशा स्थितीमधून बाहेर येण्यासाठी आपण नित्य गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाचे वाचन केलेच पाहिजे. तसेच मित्राचं फल तुम्हाला नक्कीच मिळेल. आपण जर विवाह जुळून येण्यासाठी गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचन करत असाल तर असे करू नये. गुरुचरित्रांच्या 14व्या अध्यायाच्या वाचनाने आपणास फळ मिळणार नाही आणि आपल्या हाती निराशाच येईल आणि मग आपण गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाबद्दल आपले मत बनवाल. म्हणून आपल्याला सांगू इच्छिते, गुरुचरित्राचा 14व्या अध्यायामध्ये विवाह योग जुळून येत नाही, कारण हा ग्रंथ वैराग्य स्वरूप आहे, संसारिक बंधनातून मुक्त करणारा असा पाचवा वेद आहे. त्यामुळे विवाह संबंधित गोष्टीसाठी गुरुचरित्राचे पठण करू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुम्ही पण तुमच्या ज्या ज्या संकटांसाठी त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी श्री गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचे नित्य पठण देखील करा. मित्रांनो, गुरुचरित्रातील 14वा आणि 18व्या अध्यायाची एक छोटी पुस्तिका पण मिळते, जेणेकरून नित्य मोठे गुरुचरित्र ते खूप पवित्र असते, त्याला रोज आपला हात न लागण्यासाठी आपण छोटी पुस्तिका आणू शकतो. त्याच्यामध्ये श्री गुरुचरित्रातील 14वा आणि 18व्या अध्याय आपल्याला वाचनास मिळेल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.